स्वतःची एक वेबसाईट साधी आपली मार्केटिंगला बनवायची आणि त्याच्यामधून वेबसाईटला कस्टमर काय करतो, डायरेक्ट व्हिजिट करतो आणि तुमचा खरेदी विक्री करतो. याच्यामध्ये बघा, साधं एक छोटं बघा, वेबसाईट मार्केटिंगमधून काय आहे ते तुम्हाला पहिल्यांदा शिक दाखवतो. कसं आहे, आपला हा कोर्स आहे, थोडक्यात देतोय. वेबसाईट मार्केटिंग म्हणजे काय? वेबसाईट मार्केटिंग म्हणजे तुमच्या व्यवसायासाठी वेबसाईट बनवून त्यावरून प्रोडक्ट, सेवा ऑनलाईन विकणे व त्या वे- वेबसाईटची जाहिरात करणे. लोक गुगलवरती शोधतात, तुमची वेबसाईट दिसली की ग्राहक व्हायला सुरुवात होते. व्यवसाय मालकांसाठी फायदे काय आहेत बघा. चोवीस ओपन दुकान आहे म्हणजे तुमची वेबसाईट रात्रंदिवस चालू असते, कोणतीही वेळ ऑर्डर परचेस करू शकतो. Professional ओळख, वेबसाईट असणं म्हणजे व्यवसायाची Brand Value वाढते. देशभरात परदेशात विक्री, वेबसाईटवरून देशभरात किंवा विदेशात प्रोडक्ट विकता येतात. कमी खर्चात जास्त फायदा होतो. एकदा वेबसाईट बनवल्यावरती कमी खर्च पण मोठा फायदा. याच्यावरती WhatsApp, Instagram, YouTube या सर्व ठिकाणावर Link शेअर करता येते आणि तुम्हाला कस्टमर काय करतो, भेटतो. हा व्यावसायिकांसाठी फायदा होता. आता ग्राहकांसाठी फायदा बघा. Customer benefit याच्यामध्ये बघा, घर बसल्या खरेदी होते, मोबाईलवर थेट खरेदी करता येतो. पेमेंट सुविधा U P I, card, C O D payment करणं सोपं असतं. ट्रॅकिंग सुविधा, प्रोडक्ट कुठं आहे याची त्याला माहिती घरी बसून मिळते. ऑफर्स अँड कुपन, वेबसाईटवर स्पेशल ऑफर्स असतात. आता वेबसाईट मार्केटिंग कसं करावं याचं स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेलं आहे की Professional वेबसाईट कशी बनवायची, मग डॉट कॉममध्ये पाहिजे, इनमध्ये पाहिजे, मग ब्रँड लोगो, कॉन्टॅक्ट डिटेल. सेकंडला प्रोडक्टचे कॅटलॉग त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत, मग फोटो असू द्या, डिस्क्रिप्शन असू द्या, प्राईज असू द्या. तिसरं जर पेमेंट गेटवे असू द्या, मग त्याच्यामध्ये रेझरपेचं करताय, इन्स्टामो कॅशचं डिलिव्हरी ऑप्शन करताय. चौथी स्टेप वेबसाईटची जाहिरात करायची, ते मग गुगल ॲडवरती नाही, फेसबुक, Instagram का WhatsApp वरती नाही. आणि स्टेप जी एस म्हणजे याला काय म्हणतात की गुगलवर ते सोशल ऑप्टिमायझेशन, टायटल किंवा डिस्क्रिप्शन यामध्ये असतं. हे आपण पुढं पण घेणार आहे एसईओ वेगळा. फायदे बघा, जर सारांश बघितलं तुम्ही, फायदे जर ग्राहकांसाठी आणि व्यावसायिकांसाठी बघितले तर अशा प्रकारचे तुम्हाला चांगले फायदे आहेत. तर तुम्ही काय करायचे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.